नगरीत जी काही या भगवंताच्या मुख्य प्राण्याचा दिंडी सोहळा हा भगवंत आलेला आहे, हा भगवंताचा 2 नंबरचा दिंडी सोहळा आहे. मामांचं सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्याला एकच, मी ज्या बोलतोय आपल्याला ती भाषा समज. या भगवंताचा जो मुख्य प्राण्याचा दिंडी सोहळा येऊन ठेपलेला आहे हा 2 नंबरचा आहे. तसाच या भगवंताचा जसा आज तळोदे नगरीत या भगवंताचा मुक्काम 2 नंबरचा हा भगवंताचा पालखी क्रमांक आलेली आहे, असा ज्या भगवंताची 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, 5 नाही, तर महाराष्ट्रात व महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात व इतर राज्यात या भगवंताच्या अशा मुका प्राण्याचे दिंडी सोहळे 18 ठिकाणी 18 ताफे येतात. आणि त्या 12 महिन्यात 13 काळ अशाच ऊन असो, वारा असो, थंडी असो, पाणी असो, 12 महिना आणि 13 काळ अशाच परिभ्रमण करत असतात. या भगवंताचा जन्म झाला कर्नाटक राज्यात बेळगाव जिल्हा चिकोडी तालुका 1892 मध्ये या भगवंतानी जन्म घेतला आणि आपल्या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवरती या भगवंतानी समाधी घेतली. कोल्हापूर जिल्ह्यात गुजरात तालुका आदमापूर या गावात मरगुबाईच्या मंदिरात या भगवंतानी 1966 मध्ये समाधी घेतली. किती? 1966 मध्ये. ज्या वेळेस या भगवंतानी समाधी घेतली त्यावेळेस फक्त आणि फक्त मायबापा या भगवंताची मेंढी माऊली 1000-1200 होती. किती? 1000-1200. मामांनी काय सांगितलेलं होतं, हे उघड्यावर सोडलेलं माझं बिडी बंडल आहे आणि जर का या बिडी बंडल मधून एक बिडी जरी कोणी वडायचा प्रयत्न केला तर 1.25 महिन्याच्या आत हा बाळू धनगर त्याचा हात किंवा पाय काढला नाही तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. कारण हे संतांचं कोढ्यात असतं बोलणं. बिडी बंडल म्हणजे मामा सांगायचे, अरे ही उघड्यावर सोडलेली माझी बिडी बंडल म्हणजे जगात जगन्नाथाची मेंढी माऊली आहे आणि साऱ्या जगात भ्रमंती करणारी आहे. ही जगन्नाथाची मेंढी माऊली आहे. ही मेंढी माऊली माझी नाही, हिला सारं जग राखणार आहे, सगळं जग पोसणार आहे. जगाच्या कल्याणासाठी झालेली निर्माण माता पार्वताचा अवतार या जगज्जननी मेंढी माऊलीचा. मामांनी समाधी घेतली त्यावेळेस 1000-1200 मेंढरा. आज आपल्याला सांगायला गेलं तर या भगवंताची मेंढी माऊली 40 तर 45 हजार मेंढरा या महाराष्ट्रात व इतर राज्यात आजही परिभ्रमण करत आहेत. या भगवंतानी समाधी किती घेतली? 1966 साली. आणि आपण एक विचार करा, या भगवंताचा.